पूर्वनियोजित कार्यक्रमाला डिस्टर्ब का करतात? विद्रोही साहित्य संमेलनामध्ये पूर्वनियोजित कार्यक्रम चालू असताना आपण आलात, आपलं स्वागत आहे. आपण जेवायला या, डिस्टर्ब करू नका.
आम्ही जेवण
चाललेला कार्यक्रम डिस्टर्ब करू नका, चाललेला कार्यक्रम डिस्टर्ब करू नका अशी विनंती अध्यक्षांना आम्ही केलेली आहे. विद्रोहीचा कार्यक्रम चालू आहे.
आम्ही आलो, चांगल्या भावनेतून आलो.
आहेच ना, आणि म्हणून आम्ही सांगतो की आधी पाहुणचार घ्या.
निघा निघा निघा. नाही नाही नाही, पाहुणचारच नाही. कसं आहे की तुम्ही स्वीकार केला आमच्या येण्याचा, हेच महत्वाचं आहे. नाही नाही, अगदी. आणि आणि एक लक्ष
आणि तुम्ही आम्हाला फक्त 2 मिनिटं दिले यायचे, तेवढ्या वेळेत आम्ही ती तयारी करतोय.
नाही नाही नाही, आम्ही नाही आमची तिकडे तिकडे आम्ही नाही, ऐका.
त्याच्यामुळे या ऐका ना सर, तोंड गोड करा फक्त, तिथं स्वीट घेतो.
नाही नाही
आम्ही लगेच तिकडे जेवणाची सोय करत होतो आणि सेशन संपताना
जेवणाचं
घ्या घ्या सर, घ्या सर.
शिंदे सर, तुम्ही सोबत सरांना आमंत्रित केला होता का?
नाही, सरांनी स्वतःहून आम्हाला या ठिकाणी येण्याचा निरोप दिला आणि काही मिनिटांमध्ये ते पोचले. आम्ही खरंच त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी.
मी नाही नाही, मी मुलाटे सरांना 8 दिवसापूर्वी सांगितलं, मी तुम्हाला भेटायला येईल, कदाचित पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी येईल.
हा, सरांचं आमचं कम्युनिकेशन झालं, पण तुम्ही येत असताना आम्ही जेवणाची सोय तुमची करत होतो.
हो, नाही अगदी. नाही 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 नाही, तिकडे आम्हाला आणखी नाही आहे.
जेवण करून तुम्हाला सगळे दालनं दाखवायची आहे. बळीराजा अन्न शिवारात शोभणे साहेबांनी तोंड गोड करून घेतलं, त्याबद्दल विद्रोही मराठी साहित्य संमेलन संयोजन समितीच्या वतीने आम्ही त्यांचा आभार मानतो.
आता तुम्ही मनही गोड करून घ्या. अहो, आम्ही जेवायला भेटायला आलो.
साथी अविनाश पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं, अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
ऐका ऐका कार्यक्रम चालू आहे तिकडे. आम्ही डिस्टर्ब करत नाही, फक्त भेटायला आलो. नमस्कार.
इकडे या ना सर,
एक एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला ऐका, मग ऐका तर ऐका, मी काय म्हणतो ऐका जरा एक मिनिट.
हो या ना सर, इकडे बोलू ना.
माझं नाही, तुम्ही ऐकू शकता का?
मित्रांनो, जिंदाबाद, जिंदाबाद.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या. तुम्ही नाही, तुम्ही ऐकू शकता का? नसेल ऐका तर चाललो आम्ही.
बसा बसा, बसायचं बसून.
असं नाही आहे.
मला अमळनेरमध्ये होणाऱ्या आता या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजनामध्ये गेल्या 3 महिन्यापासून अमळनेरातले सगळे सहकारी अथक परिश्रम घेत आहेत.
हो, आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आम्ही काय अस्पृश्य आहोत का? असं नाही आहे. आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहे. एक ज्याला आपण काय म्हणतो सुहृदनं भेटायला आलो.
सर, अस्पृश्यता तर संपली ना सर, असं नाही.
श्यामभाऊ आणि बाकी
हा, तेच म्हणतो ना मी. मग चला चला चला, हा जो प्रकार जो आता करतात आहे,
मार्गदर्शनात
बसा बसा, बसायचं असेल तर.
उत्स्फूर्त प्रतिसादाने कोणालाही काहीही आमिष न दाखवता,
हा नाही बसत नाही. आम्ही अध्यक्षांना भेटायला आलो, भेटून निघून जाऊया, असं नाही.
सर,
काय वाटलं इथे
कुठल्याही
अस्पृश्यता आहे म्हणजे तुम्ही अस्पृश्य
आल्यानंतर?
नाही
मानतात का
दिल्या न जाता,
नाही, पण ते म्हणाले चला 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 चला.
नाही, तुम्ही मानतात का अजून
कुठल्याही
नाही नाही,
अस्पृश्यता?
पदांच्या लोभांच्या पदाची
आम्ही आमच्या मनात नाहीच आहे ते, म्हणून आम्ही इथे आलो.
नाही, तुम्ही बोलले ना की आम्ही अस्पृश्य
व्यवस्था न करता
नाही नाही, आमच्या मनात
आहेत का असं?
हे संमेलन उत्स्फूर्त असं यशस्वी
नाहीच आहे म्हणून आम्ही इथे का ते काय चला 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 म्हणजे
नाही, ते कार्यक्रम
झालंय. म्हणून
नाही
डिस्टर्ब होतो त्यामुळे
आपणच आपलं अभिनंदन करायला
नाही, असं नाही. अहो, आम्ही 2 मिनिटं येऊन 2च मिनिटं.
सर,
नाही,
इथे आल्यानंतर काय वाटलं सर?
सर तुम्ही काय वाटलं?
छान छान वाटलं, अतिशय चांगलं वाटलं.
तुम्ही कशासाठी आले होते
ही सगळी आमचीच माणसं आहे, आमचेच बंधू आहेत आणि त्यांना भेटायला मी आलेलो आहे.
आणि तुम्हाला काय काय अनुभव आला इथं?
हा अनुभव वाईट आहे, पण म्हणजे कसं की जा जा बाहेर जा असं नाही, तुम्ही
काय सर?
नाही बाहेर.
आम्ही स्वागतशील आहोत, तुम्ही सुद्धा स्वागतशील असणं. हे बघा, साहित्यातले कुठलेही प्रवाह हे स्वागतशील असायला पाहिजेत. अनेक विद्रोही साहित्यिक हे मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत ना, मुख्य प्रवाहात मर्ज झालेले आहेत. शंकरराव खरात काय किंवा केशव मेश्राम काय, उत्तम कांबळे काय, हे अखिल भारताचे अध्यक्ष झालेले आहेतच ना, झालेले आहेत. त्याच्यामुळे कसं आहे की प्रत्येक साहित्य धारेची, साहित्य प्रवाहाची भूमिकाही स्वागतशील असावी या मताचं मी आहे.
सर
आणि वासुदेव मुलाटे माझे जवळचे मित्र आहेत.
अरे मोबाईल मागे घ्या ना जरा, सगळं करता येतं ना माग, सगळे हात
आम्ही एकत्र एका प्रवाहामध्ये लेखन सुरू केलेलं आहे.
सर, आपण मुलाटे साहेबांची आपली काही चर्चा झाली?
हो, बोलणं झालं. मी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला भेटायला येतो आहे.
मग आता बोलले बोलणं झालं.
हो, झाली आमची भेट झाली ना, आम्ही उराउरी भेट घेतली.
सर परिसंवादाची गर्दी पाहून काय वाटतं?
चांगलं आहे ना, तुमचे प्रयत्न चांगले आहे, तुमचे परिसर चांगले आहे. अहो, जे तुम्हाला वाटतं ते आम्हालाही वाटतं. हा, हे कसं आहे की तुम्ही ज्या काय म्हणतात दिशेनं जाता ती आमची दिशा आहे ना.
सर, पण 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला अपेक्षित गर्दी जमली नाही, अपेक्षित साहित्यिक आले नाही, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, कसं होतं, आपण समोर गर्दीतून फोटो काढायचा की मागून फोटो काढायचा हे आधी ठरवायचं.
मला इथं कार्यक्रमाला का डिस्टर्ब करताय तुम्ही?
काय फोटो,
कार्यक्रमाला डिस्टर्ब का करताय एवढा?
आहे त्यांनी वारंवार मिटिंगा घेऊन मी सुद्धा त्या मिटिंगमध्ये सहभागी व्हायची.
साहित्याची भूमी ही एकच आहे, पण त्या भूमीवर प्रत्येक कलावंत, प्रत्येक लेखक आपापल्या भूमिकेनं उभा असतो, आपापल्या भूमिकेनं तो प्रभाव असतो.
त्यांनी जी मेहनत घेतली आहे ती आम्ही एक स्त्री म्हणून सांगू इच्छिते. आम्ही सुद्धा त्यात सहभागी झालो आणि त्यांनी एवढी नेटाने एक मूठ धान्य आणि 1 रुपया, माझ्या या आयुष्यात पहिल्यांदा हे असं विद्रोही संमेलन बघते.
आणि कसं आहे की वासुदेव मुलाटे हे या साहित्य संमेलनाचे, विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. ते माझ्या जवळचे मित्र आहेत. त्यांची माझी लेखनाची प्रकृती, अनुभव, ग्रामीण साहित्याची असलेली जुळलेली आमची दोघांची नाळ ती एकत्रच आहे.
एक मूठ धान्य आणि 1 रुपया असं संमेलन आज इथं सिद्ध होत आहे हे मी सांगू इच्छिते.
माझं लेखन हे सुद्धा ग्रामीण प्रादेशिक विद्रोही स्वरूपाचंच लेखन आहे आणि त्या पद्धतीनंच आम्ही दोघे एकमेकांचे मित्र आहोत.
आणि तसंच आपल्या मराठी शाळा वाचवल्या पाहिजे.
आणि विद्रोही साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित होणं ही इथल्या काही लोकांची जी गरज आहे ती आपण समजून घेऊन तुम्ही हे संमेलन आयोजित केलेलं आहे.
65,000 शाळा आपल्या खाजगीकरणात जात आहेत. महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी कष्टकरी जे विद्यार्थी आहेत, हो, शेतकरी कष्टकरी जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण शिक्षणापासून वंचित ठेवू नये, हे आपलं महत्त्वाचं पाऊल विद्रोही संमेलनात उचललं पाहिजे आणि जनजागृती केले पाहिजे.
त्याबद्दल या सगळ्या काय म्हणतात आयोजन समितीचे मी मनापासून अभिनंदन करतो त्यांचं. आणि छान संमेलन असं व्हावं. काय होतं की विचारांचं काय म्हणतो मतप्रदर्शन हे अतिशय असं म्हणता येईल की सामंजस्यानं व्हावं.
मी मान्यवरांचं आभार मानते आणि या गटचर्ये जे जे अध्यक्ष सामील झाले, जे सूत्रसंचलन महिला माझे बंधू वगैरे सहभागी झाले आणि जे आभार करणारे होते त्यांचे सर्वांचं मी आभार मानते आणि नमस्कार.
विचारांमध्ये मतभेद असावेत पण मनभेद नसावेत या भूमिकेचा मी आहे. आणि आमच्यात कुणाहीमध्ये मनभेद नाही आहे. मतभेद असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे आणि ते मनभेद बाजूला सारून मतभेदाचं एक संवादामध्ये रूपांतर होणं आणि संवादाचं सुसंवादात रूपांतर होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही भूमिका घेऊन वावरत असतो.
सर, सर नाही सर, सर तुम्हाला भेट दिला नाही.
दोघं अध्यक्षांची काय चर्चा झाली नेमकी? अध्यक्षांशी काय चर्चा झाली आपली?
हो.
बरोबर.
बोला ना.
ज्याच्यामध्ये केवळ
अध्यक्षांशी काय चर्चा झाली आपली?
नाही, अध्यक्ष माझ्याशी सतत
साहित्यिक नाही तर संमेलनाला उपस्थित
भेटत नाही,
आम्ही मोबाईलवर फोनवर
अशा प्रत्येकाला
नाकारले त्यांनी,
बोलत असतो,
सहभाग घेता
भेट नाकारली.
त्यामुळे हे अध्यक्ष माझे जवळचे मित्र आहेत.
येतो.
बोलू तर द्या.
अशा ज्वलंत विषयांवर
सर सर
सर, साने
सर,
आधारित
सर, तुम्हाला भेट दिली नाही
गुरुजींच्या, एक मिनिट, एक मिनिट.
आरक्षणापासून तर आदिवासी प्रश्नापर्यंत, शेती
त्याबद्दल मुलाटी साहेबांनी तुम्हाला भेटीला नकार दिला, त्याच्याबद्दल काय?
नाही, नकार नाही दिला, आम्ही
प्रश्नापासून महिला
मग काय
भेटलो ना.
प्रश्नापर्यंत आपण चर्चासत्र या ठिकाणी ऐकलं.
सर, नंतर तुम्ही त्यांना बोलवलं होतं, तुम्ही वाट बघितली.
नाही नाही, कसं आहे, आता वाट बघितली, ते व्यस्त असू शकतात, त्यामुळे ते येऊ शकले नाही तसं म्हणूया आपण ना.
यानंतर मी सभागृहाच्या आसपास उभे असलेल्या सर्वांना विनंती करतो
सर, पण तुम्ही देखील व्यस्त आहात, तुम्ही एवढं शेड्यूल सोडून इथं स्वतःहून भेटायला आला, पण त्यांनी भेट नकार केलेली, याच्या मागचं कारण काय वाटतं तुम्हाला?
की आपण कृपया सभागृहात स्थानापन्न व्हायचंय. मी सुप्रसिद्ध कवी
मी काय सांगणार, हे त्यांनी सांगायला पाहिजे, मी काय सांगणार.
सर, साने गुरुजींच्या कर्मभूमीत आपण इथे हे साहित्य संमेलन आयोजित केलं आणि आपण अध्यक्ष आहात, परंतु आपल्याला असं वाटलं नाही का साने गुरुजी लायब्ररीला आपण भेट द्यावी?
लोककवी लोकनाथ यशवंत आणि कालच्या अध्यक्ष मंडळाच्या सन्माननीय
नक्की माझी मागेच भेट दिली मी.
कवी लक्ष्मी यादव यांना विचार मंचावर आमंत्रित करतो.
मी याच्या आधी अमळनेरला आलेलो आहे. तत्वज्ञान मंदिर, साने गुरुजींचं घर, साने गुरुजींचं ग्रंथालय या सगळ्यांना भेटी दिलेल्या आहे.